Praise the Lord. जय ख्रिस्त. प्रियानो, मत्तय शुभवर्तमानाचा सातवा अध्याय आणि 7 ते 11 वचन आपण वाचूया आणि काय म्हणतात प्रभू येशू या ठिकाणी आपण पाहूया. मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. कारण जो कोणी मागतो त्याला मिळते आणि जो शोधतो त्याला सापडते आणि जो ठोकतो त्याच्यासाठी उघडले जाईल. किंवा तुमच्यातला असा कोणता माणूस आहे की जो आपल्या मुलाने आपल्या जवळ भाकर मागितली तर त्याला धोंडा देईल, किंवा त्याने मासा मागितला तर त्याला साप देईल? यास्तव जर तुम्ही वाईट असता आपल्या लेकरास चांगल्या देणग्या देण्याचे समजता, तर तुमचा बाप जो आकाशात आहे त्याच्या पाशी जे मागतात त्यांना तो किती विशेष करून चांगल्या गोष्टी देईल. Hallelujah, praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्ताने या ठिकाणी प्रार्थना करण्यास उत्तेजन दिलेलं आहे. प्रिया, ज्या वेळेला तुम्ही प्रार्थनेच्या द्वारे परमेश्वराच्या जवळ तुम्ही विनंती करता किंवा एखादी गोष्ट तुम्ही मागता आणि तुम्ही प्रार्थना केल्यानंतर हा विश्वास ठेवता की ती प्रार्थना परमेश्वराने ऐकलेली आहे किंवा त्या वस्तू मला मिळालेल्या आहे, असा ज्या वेळेला तुम्ही विश्वास ठेवता प्रियानो, तेव्हा परमेश्वर त्या प्रार्थनेचं उत्तर तुम्हाला देतात. पण प्रश्न हा आहे की प्रियानो, येशूने तर म्हटले की मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल, पण आता काय मागितलं पाहिजे? बरेच लोक आहेत की प्रार्थनेच्या द्वारे परमेश्वराजवळ आपल्या मागण्या मागतात, आपल्या गरजा मागतात. हालेलुया. किंवा एखादा मनुष्य आपल्या स्वार्थापोटी ज्या काही गोष्टी आहेत त्या मागतात. पण येशूने काय मागायला सांगितलेलं आहे? तर वचन आम्हाला सांगते, मत्तय शुभवर्तमान याचा 6वा अध्याय आणि 33 वचनात असं म्हटलेलं आहे, तर तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे न्यायपण मिळवायला झटा, म्हणजे त्यावर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. हालेलुया. पहा, येशूचं वचन एका ठिकाणी असे म्हणते की मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल, आणि दुसऱ्या वचनात असं म्हटलेलं आहे की पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे न्यायपण मिळवायला झटा. म्हणजे प्रियानो, तुम्ही प्रार्थनेच्या द्वारे प्रभू येशू ख्रिस्ताचं राज्य आणि प्रभू येशू ख्रिस्ताची धार्मिकता म्हणजेच न्यायपण मागणं फार गरजेचं आहे. ज्या वेळेला तुम्ही प्रभू येशूच्या जवळ प्रथम राज्य आणि न्यायपण मागता, त्या वेळेला विश्वास ठेवा, तुमच्या सर्व गरजा तुम्हाला मिळतील प्रिया. तुमच्या सर्व गरजा तुमच्या पाठीमागे येतील प्रियानो.
हालेलुया. कारण येशूने म्हटलेलं आहे, तर तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे न्यायपण मिळवायला झटा, म्हणजे त्यावर या सर्व गोष्टीही तुम्हाला मिळतील. हालेलुया. मग राज्य म्हणजे काय? तर देवाचं वचन म्हणतं, राज्य मागा याचा अर्थ पवित्र आत्मा. पवित्र आत्मा ज्यावेळेला तुम्ही मागता आणि पवित्र आत्मा ज्यावेळेला तुमच्यात राहायला येतो, त्यावेळेला पवित्र आत्माच आहे जो तुम्हाला उत्तमरित्या शिकवतो, उत्तमरित्या मार्गदर्शन करतो आणि सर्व पापाविषयी पवित्र आत्माच आहे जो तुम्हाला सावध करतो. Hallelujah, hallelujah. आणि पवित्र आत्माच आहे जो तुम्हाला येशूच्या जवळ घेऊन जाऊ शकतो. पवित्र आत्म्याशिवाय येशू ख्रिस्ताचा मार्ग कोणालाही ठाऊक नाही प्रिया. हालेलुया. आणि म्हणून मागणं काय मागणं गरजेचं आहे? तर पवित्र आत्मा. हालेलुया. पापांची क्षमा, पश्चाताप करून जेव्हा तुम्ही पापांची क्षमा मागता, पाप कबुली देता, तेव्हा परमेश्वर तुम्हाला क्षमा प्रदान करतात. हालेलुया. कारण देवाचं वचन आहे, ज्याच्या अपराधाची क्षमा झाली तो मनुष्य सुखी आहे. हालेलुया. सुखी व्हायचं असेल तर तुम्हाला पापांची क्षमा मागणं गरजेचं आहे. पवित्र आत्म्याची दया, पवित्र आत्म्याची कृपा परमेश्वराजवळ मागणं गरजेचं आहे. हालेलुया. पुढे वचन म्हणतं, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल. आता काय शोधा आणि कोणाला शोधा? हालेलुया. बायबल म्हणतं, परमेश्वर म्हणतात की जो मला झटून शोधतो त्याला मी सापडतो. प्रियानो, तुम्हाला परमेश्वराला झटून शोधायचं आहे. या बायबलमध्ये, पवित्र शास्त्रामध्ये, देवाच्या महान पवित्र अद्भुत वचनामध्ये तुम्हाला परमेश्वराला शोधायचं आहे. तुम्हाला परमेश्वराचं वचन रात्रंदिवस मनन करायचं आहे. हालेलुया.